लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की तुळजाने पेपर्स पाहिलेले असतात, परंतु ते पेपर्स सर्व कोरे असतात. तुळजा म्हणते हे कसं काय शक्य आहे? त्यावेळेस डॅडी म्हणतात की मला कळलं होतं की तू कोणीतरी घरातल्या चोराने हे पेपर्स उघडून पाहिलेले आहेत आणि मला संशय तुझ्यावरच आला आणि म्हणून मी ते पेपर्स बदलूनच टाकलेले आहेत. तरी पण हे पेपर्स तू त्याला दाखव, पण त्याने जर हे पेपर्स फाडून तुझ्या तोंडावर नाही फेकले तर नाव नाही लावणार जालिंदर निंबाळकर म्हणून.
हे घे पेपर्स.
तो कारण तो माझा भक्त आहे, तो माझं पाय धुवून त्याचं तीर्थ तो पितो आणि मी त्याचा देव आहे. त्यामुळं मला सूर्याबद्दल खूप खात्री आहे की तो जास्त करून माझं ऐकेल, तुझं अजिबात ऐकणार नाही. त्यावेळेस तुळजा म्हणते एक दिवस मी तुमचा हा माज नक्कीच उतरवेल डॅडी, तुमचा हाच भक्त त्याच्या डोक्यावरून तुम्हाला नक्की उतरवेल आणि मग तो त्याच्या पायाशी पण उभं नाही करणार तुम्हाला.
एक दिवस
डॅडी, जेव्हा मी या घरात होते ना तेव्हा खूप काही सहन केलं आहे, पण आता ही गोष्ट माझ्या संसाराची आहे आणि माझ्या नवऱ्याची आहे आणि मी माझ्या संसारासाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी काहीही करेन, कारण मी आता तुळजा सूर्यकांत जगताप आहे, असं तुळजा डॅडींना खुलं आव्हान देते. डॅडी तिथून निघून जातात. पुढे डॅडी शत्रूला खूप मोलाचा सल्ला देतात. ते म्हणतात की चिरंजीव, आज या बाईच्या जातीला पाखरावानी फडफडून मोकळ्या आभाळात लय भराऱ्या घ्याव्याशा वाटतात, तर बाईला ताब्यात ठेवणं खूप महत्त्वाचं असतं आजच्या दिवशी.
तुमची खूप मोठी परीक्षा आहे.
पुढे शत्रू म्हणतो, या डॅडी तुम्ही काही काळजीच करू नका, या पाखराला ना पिंजऱ्यातच कैद करून ठेवतो मी. डॅडी म्हणतात हा हा, अगोदर पंख छाटायचं आणि मग कैद करायचं, कारण पिंजऱ्यातलं पाखरू कधीही सुटून पळून जाऊ शकतं, पण पंख छाटलेलं पाखरू सुटण्याचा विचारच करत नाही. पाखरू पकडायला आपण जेवढी मेहनत घेतली आहे ना, ते पळून जाऊ नये याचीसुद्धा तेवढीच खबरदारी घ्या. पुढे शत्रू म्हणतो की डॅडी तुम्ही खरंच ग्रेट आहात. पुढे डॅडी शत्रूला म्हणतात की चिरंजीव, असं काहीतरी करा की त्या सूर्याचं काळीज पिळवटून निघालं पाहिजे आणि हिला चटकं द्यायचं सोडून तुम्हीच इतळून जाऊ नका चिरंजीव. त्यावेळेस शत्रू म्हणतो तिला असं चटकं देतो ना डॅडी की तिच्या किंचाळ्या सूर्याच्या वाड्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. आता सूर्या आणि त्याच्या बहिणी तुळजा सगळेजण तेजूचा निरोप घ्यायला आलेले असतात. त्यावेळेस तेजू सगळ्यांना काळजी घ्या असं म्हणून सांगते. तेवढ्या तिथे शत्रू येतो आणि म्हणतो आज काय हिथंच मुक्काम ठोकायचा विचार दिसतोय, ए छत्री गाद्या टाक पाहुण्यासनी. त्यावेळेस सूर्या म्हणतो नाही नाही, घर कुठं लांब आहे, येतो आम्ही, असं म्हणून सूर्या तिथून निघून जातो. आता शत्रू तेजूकडे पाहत असतो. तेजू मनातल्या मनात म्हणत असते की आज इथनं कुणीच जाऊ नका, सर्वजण माझ्याशी इथेच गप्पा मारत बसा, आज रात्री माझ्यावर काय प्रसंग येईल याचा तेजू विचार करत असते.
आज तेजूला शत्रूपासून कोण वाचवणार हे पाहणं खूप रंजक ठरेल. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.